उन्हाळा म्हटलं की आपल्याला आठवतो तो थंडगार मठ्ठा. जेवण झाल्यानंतर पचन होण्यासाठी मदत करणारा व शरीराला थंडावा देणारा, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा असा पाचक मठ्ठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. प्लेन ताकापेक्षा त्याचा मठ्ठा केला तर तो चवीला चांगला तर लागतोच, पण त्याचे आरोग्यासाठी चांगले फायदे होतात. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने आणि तेही घरच्या साहित्यात मठ्ठा कसं बनवायचं ते पाहतोय. त्यासाठी प्रथम मिक्सरच्या भांड्यात 1 कप दही घालूयात. वजनी प्रमाणात हे दही 200 ग्रॅम आहे. आता यामध्ये मी 1.5 कप पाणी घालतीये. आपल्याला फ्रीजमधलं पाणी वापरायचं नाहीये, तर माठातलं थंड पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये घालतीये 1.5 कप पाणी. तर इथे मी माठातलं थंडगार पाणी वापरतीये. जर रवीने दही घुसळण्याचा कंटाळा आला असेल तर ताक बनवण्यासाठी आपल्याला हे झटपट ऑप्शन आहे. सोबतच 1 इंच आलं व 1 हिरवी मिरची तोडून घालतीये. आता याला मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर याला आपण छान मिक्सरला फिरवून घेतलं आहे. इथे आपले ताक तयार झाले. याला एका भांड्यात काढूयात. आपण अगोदर 1.5 कप पाणी घातले. आता यामध्ये माठातलं 3 कप थंड पाणी घालतीये. तर मठ्ठा हा पातळच असतो, आपल्याला हवं तसं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घालूयात. पाव वाटी साखर घालतीये. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण साखरेमुळे मठ्ठ्याला छान आंबट गोड चव येते. पाव चमचा हिंग घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. यामध्ये तुम्ही काळ्या मिठाचा वापर करू शकता, त्यामुळे मठ्ठ्याची चव आणखीन वाढते. नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. आता पळीने यातली साखर विरघळेपर्यंत याला ढवळत राहायचं आहे. तुम्ही यामध्ये पिठी साखरेचा देखील वापर करू शकता. तर इथे साखर व्यवस्थित विरघळली गेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये घालतीये बारीक चिरलेली कोथिंबीर व बारीक चिरलेली पुदिन्याची पाने. कोथिंबीरीमध्ये कॅल्शियम असल्याने आहारात जास्तीत जास्त याचा समावेश केव्हाही फायदेशीर आहे. कोथिंबीर व पुदिन्याने याची चव खूप वाढते. आता पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे हे चांगले एकजीव होईल. उन्हाळ्यात हा मठ्ठा जेवणानंतर, जेवणासोबत किंवा बाहेरून आल्यावर पिण्यास खूप छान आहे. हा मिक्सरमध्ये बनवल्यामुळे अगदी 2 मिनिटात तयार होतो. यामध्ये तुम्ही बर्फही घालू शकता, पण शक्यतो आरोग्याच्या दृष्टीने माठातलं थंड पाणीच वापरा. तर अशा प्रकारे आपला चविष्ट 2 मिनिटात बनणारा मठ्ठा तयार झाला. एकदा नक्की ट्राय करा. थंडगार मठ्ठा सर्व करूयात. चवीला खूप छान लागतो, अगदी 2 मिनिटात बनतो आणि तेही घरच्याच साहित्यात. यावर जिरेपूड व चाट मसाला स्प्रिंकल करूयात. उन्हाळ्यासाठी रिफ्रेश करणारा व बघताच प्यावासा वाटणारा थंडगार मठ्ठा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.